नमस्कार मित्रांनो, आपले मनापासून स्वागत आहे. महिलांसाठी घरगुती पंधराच्या वर व्यवसाय यादीबद्दल अगदी कमी गुंतवणुकीतून हे व्यवसाय करा याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तुम्ही जर महिला आहेत आणि तुम्ही नवीन व्यवसाय करण्याच्या शोधात आहात तर तुम्ही योग्य ठिकाणी आलेले आहात. आजच्या काळात महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे. व्यवसाय असो, उद्योग असो, नोकरी असो, महिला प्रत्येक क्षेत्रात आहेत. यासाठीच महिलांकरिता आपण घरगुती पंधरा प्लस व्यवसाय आयडिया घेऊन आलो आहे. आपण ते खालीलप्रमाणे पाहूयात. जर मित्रांनो आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. पहिला व्यवसाय आहे टिफिन सेवा व्यवसाय. मित्रांनो, अन्नाशिवाय कोणीही जगू शकत नाही. शहरी भागात अनेक नागरिक हा व्यवसाय करून महिन्याला मोठी रक्कम कमवतात. हा व्यवसाय कधीही थांबणार नाही. या व्यवसायाकरिता आपल्याला बरेच ग्राहक सापडतील, जसे की कॉलेजमधील मुले, मुली, बॅचलर, जोडपे, वृद्ध नागरिक, इतर. आपण या व्यवसायातून प्रति महिना साठ हजार रुपयांच्या पुढेच कमवू शकतात, तेही कमी खर्चात. दुसरा व्यवसाय आहे घरातून साडी विकण्याचा व्यवसाय. आपल्या देशातील महिलांचे मुख्य वस्त्र हे साडी आहे आणि देशातील बहुतांश महिला साडी परिधान करतात. या व्यवसायामधून आपण दिवसाला पंधराशे ते दोन हजार रुपयापर्यंत निव्वळ नफा क कमवू शकतो. तुम्ही साडी ही सुरत, मुंबई किंवा दिल्लीवरून मागवू शकता. हा व्यवसाय आपण घरून करू शकतो. पुढील व्यवसाय आहे होम लॉन्ड्री. बरेचसे नागरिक व्यवसाय किंवा नोक नोकरीसाठी आपल्या घरापासून दूर राहतात, म्हणूनच अशा नागरिकांना लॉन्ड्रीची आवश्यकता असते. आजच्या काळात जोडपे देखील कपडे धुण्यासाठी ही सेवा वापरतात. आपण आपल्या घरी ही लॉन्ड्रीची सेवा सुरू करू शकता. बाजारात या व्यवसायाला खूप मागणी आहे. या व्यवसायामधून चांगला नफा कमवू शकतो. या व्यवसायामध्ये जर आपण स्वयंपाक किंवा वेगवेगळे पदार्थ बनवण्यास उत्तम असाल तर आपण कुकिंग क्लासेस घेऊन हा व्यवसाय सुरू करू शकता. हा व्यवसाय करण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्याची आवश्यकता नाही. आपण हा व्यवसाय घर बसल्या अर्ध वेळ किंवा पूर्ण वेळ देऊन करू शकता. पुढील व्यवसाय आहे बेबी सेटिंग व्यवसाय. आजकाल महिला व पुरुष पुरुष दोघेही काम करत असल्याने हा या व्यवसायाची मागणी वाढत चालली आहे. तुम्हाला व्यवसायात फक्त मुलांची काळजी घ्यायची असते. तुम्हाला या व्यवसायात कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्याची आवश्यकता नाही आणि आपण या व्यवसायातून मोठ्या प्रमाणावर नफा मिळवू शकतो.
महिला उपकरणे आणि उत्पादने विक्री. आजकाल महिला विविध प्रकारचे उत्पादने आणि उपकरणे वापरतात. याची बाजारात खूप मोठी मागणी आहे आणि ही मागणी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. उपकरणे विकण्याचा व्यवसाय घरी बसून करू शकता. ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने किंवा एक छोटेसे दुकान सुरू करू शकता. पुढील व्यवसाय आहे किराणा दुकान व्यवसाय. प्रत्येक भागात एक दुकान आहे आणि प्रत्येक घराला किराणा माल घ्यावा लागतो. यासाठीच आपण आपल्या परिसरात छोटेसे किराणा दुकान सुरू करू शकता. किराणा दुकान सेवा ही अत्यावश्यक सेवा आहे. आपण आपल्या दुकानात चांगल्या दर्जाचा माल विकण्यासाठी ठेवलास तर मोठा नफा मिळवू शकतो. यासाठी थोडे जास्त भांडवल लागेल. पुढील व्यवसाय कृत्रिम दागिन्याचा विक्री व्यवसाय. भारतीय संस्कृतीमध्ये दागिन्यांना खूप महत्त्व आहे. प्रत्येक महिला ही दागिने वापरते. सोने, चांदी यांचे भाव वाढले असल्यामुळे महिला कृत्रिम दागिने वापरतात. हा या व्यवसायाची मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. हा व्यवसाय आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन करू शकतो. यासाठी तुम्हाला कमीत कमी गुंतवणुकीची आवश्यकता असते. पुढील व्यवसाय आहे टेलरिंग काम. या व्यवसायात आपण महिलांचे ब्लाऊज, महिलांचे ड्रेस, फाटलेले कपडे शिवून चांगले पैसे कमवू शकता. यासाठी तुम्हाला शिलाई कौशल्य येणे गरजेचे आहे. एकदा गुंतवणूक करून आपण हा व्यवसाय सुरू करू शकता.
असेच आणखी व्यवसाय आहेत, जसे की ट्युशन क्लासेस, सौंदर्य प्रसाधने केंद्र व्यवसाय, योगा क्लासेस, मेहंदी व्यवसाय, नाश्ता centre, gift store, beauty parlour असे व्यवसाय आपण करू शकतो.
हे वरील सर्व व्यवसाय करून आपण उत्तम कमाई करू शकतो. यात काही बिगर गुंतवणुकीचेही व्यवसाय आहेत. तर आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे कळवा. जर तुम्हाला एखाद्या व्यवसायाविषयी डिटेलमध्ये माहिती असेल हवी असेल तर ते कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे आम्ही त्यावर व्हिडिओ बनवू. अशाच नवनवीन शासनाच्या योजना पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.